श्री स्वामी समर्थ. नमस्कार. माझी ही कुळदाची पिठीची जी रेसिपी आहे ही माझी कमीत कमी 2-2.5 महिने जुनी रेसिपी आहे. या रेसिपीमध्ये मी व्हॉईस पहिल्यांदा वापरला, पण आतापर्यंत अपलोड नाही केला, कारण मला थोडीशी भीती वाटत होती. आवाज माझा बरोबर असेल नसेल या गोष्टींमुळे मी घाबरून कधीच ही रेसिपी मी कधीच अपलोड केली नाही. पण आता थोडीशी हिंमत करून मी ही रेसिपी अपलोड करते. मी हाय मुंबईतच जन्माला येयलंय आणि मुंबईतच रावलंय लहानपणापासून ते आतापर्यंत. त्यामुळे माझा मालवणी काय खास नसा, पण माझ्या मित्रान बेडियाकनं माका चांगला ज्या काय शिकवला त्या मग आपलं बोलण्याचा प्रयत्न करते. त्यातल्या त्यात आता व्यवस्थित मराठी बोलून रेसिपी सुरू करते. धन्यवाद.
आपण तेल घालून घेऊया. तेल जरा छान तापलं की लसूण पहिल्यांदा टाकूया. कुळदाच्या पिठीला जर छान अशी चव येत असेल तर त्या लसणानेच येते. मी माझा यूट्यूबचा नवीन चॅनल सुरू केला, पण त्यावर माझ्या बऱ्याच जवळच्या लोकांनी कमेंट्स करणं थांबवलं. आधी मला म्हणाले की तू बोलणं सुरू कर, नुसतं रील्स बनवून किंवा व्हिडिओज बनवून उपयोग नाही, त्यात तू बोलशील तितकं छान. पण मला माझा व्हॉईस इतका काही खास वाटत नाही, म्हणून मी आत्तापर्यंत बोलले नव्हते. पण मी आजपासून सुरू केलं आहे बोलायला. खास म्हणायला जाल आपण टाकले. आता जरा कांदा घेऊया. आपण कांदा घालून घेतला आहे. जरा छान असा गोल्डन होऊ दे. जरासा कांदा परतून घेऊया. हिंग, कुळदामध्ये जितकं हिंग असेल तितकंच ते पचायला छान आणि पोटालाही त्रास होणार नाही. तयार होतं आहे. आणि इथे माझा भात छान तयार झालेला आहे. कुळदाच्या पिठीसोबत जर खास मजा कशाची असेल तर ती भाकरी आणि भाताची. माझा भात तयार झाला. टोमॅटो हा प्रकार कुळदाच्या पिठीत मालवण साईडला खूप कमी वापरला जातो. मी एक नवीन ट्राय म्हणून एक दोन फोटोज गुगलवर पाहिले, मी म्हटलं आपण पण बनवून बघू कसं लागतं टोमॅटो टाकलेली कुळदाची पिठी. जराशी हळद, जिरेपूड, अशा दोन लहान छोट्या राजकन्या खातील म्हणून जरासं कमी तिखटच घातले मी. तुम्ही हवं तर हवं तितकं तिखट तुमच्या मापाप्रमाणे तिखट घेऊ शकता. छान परतून घेऊया आपण हे मिश्रण. टोमॅटो थोडंसं जरा शिजू दे.
त्याला शिजत फोडणीत कोकम खूप आवडतात, कारण की त्याची एक वेगळी चव येते फोडणीत टाकल्याने. काही लोक वरून टाकतात तरीही चालेल, वरून कोकम टाकले तरी चालतं, फोडणीत टाकले तरी छान लागतं. आता आपण कुळदाच्या पिठीचं जे आपण पाणी तयार करून ठेवलं आहे ते पिठीसाठी आता आपण ओतून घेऊया. एक वेगळा छान तवंग दिसतोय ना. आपल्या मापाप्रमाणे प्रमाणाप्रमाणे आपण पाणी घेऊ. पुन्हा एकदा छान ढवळून घेऊ त्याला. माझं तिखटाचं प्रमाण जरा कमी असल्यामुळे तसा हवा तसा लाल तवंग नाही आला आहे, कारण माझ्या लहान दोन मुली खाणार आहेत, 20 महिन्याच्याच आहेत त्या. तुम्ही हवं तसं तिखट वाढवून ह्यात एक मस्त छान तवंग, लाल कलरचा तवंग आणून तो खूप छान दिसेल. कड यायला सुरुवात होतीये. तर छान असा बदबदून कड आलेला आहे माझ्या कुळदाच्या पिठीला. थोडीशी घट्ट झाली आहे, मला थोडी पातळ हवी आहे आणि त्यासाठी थोडं मी पाणी वाढवते त्याच्यात. पाणी घातल्यानंतर थोडंसं छान ढवळूया. छान असं सर्व शिजलेलं तर दिसतंय, हो छान शिजलेलं आहे. आता आपण मीठ घालून घेऊया. पण त्याचंच पाहिलेले सगळे रील्स व्हिडिओजमध्ये एक खूप कॉमन असा शब्द आहे, मीठ चवीनुसार. मी म्हणेन मीठ आपल्या जेवणाच्या अंदाजाप्रमाणे घ्या. एक नवीन पद्धत, आपल्या त्यात तुमचा अंदाज तुम्हाला परफेक्ट माहिती असल्यामुळे तुम्ही मीठ तुमच्या अंदाजाने घ्या. हा माझा अंदाज आहे. कोथिंबीर हौशीप्रमाणे, ज्याला हौस आहे त्याने नक्की घ्यावी. ज्याला कोणाला कोथिंबीरीची चव नसेल आवडत तर तुमच्या हौशीप्रमाणे नका घेऊ. माझ्या हौशीप्रमाणे मी घेते. फायनली कुळदाची पिठी छान अशी व्यवस्थित तयार झालेली आहे. आता आपण सर्व करूया. आणि आता आपली कुळदाची पिठी विथ भात छान तयार आहे.
हे स्वामी महाराजा, या सगळ्यांका माझी रेसिपी आवडली अशी मी आशा करते. श्री स्वामी समर्थ. वय महाराज.